नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाणी पिण्याच्या संदर्भामध्ये सविस्तर शास्त्रीय माहिती करून घेणार आहोत. विनंती असेल व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. खरं तर पाणी म्हणजे जीवनच आहे. पाणी पिल्याशिवाय आपल्या शरीरामध्ये कुठलीही प्रक्रिया पार पडत नाही. शरीरामध्ये असणाऱ्या प्रत्येक पेशींना तिचं काम करण्यासाठी, प्रत्येक अवयवांना त्यांचं काम करण्याच्यासाठी पाण्याची अत्यावश्यक गरज असते. आणि जर समजा पाणी कमी पडलं तर तिथं आजार निर्माण होऊ शकतो. यासोबतच पाणी जास्त झालं तरीसुद्धा देखील तिथं आजार निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शरीरामध्ये पाण्याचा समतोल राखणं अत्यंत गरजेचं असतं. बरेच जण म्हणतात पाणी खूप जास्त प्यावं लागतं, पाणी पिणं चांगलं असतं म्हणून खूप जास्त दिवसभर पाणी पित राहतात, त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या शरीरावरती होऊ शकतो. बरेच जण पाणी कमी पितात, त्याचा देखील विपरीत परिणाम आपल्या शरीरावरती होऊ शकतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी खास करून पाणी कोणी किती कधी प्यावं, कशा प्रकारे प्यावं, गरम, कोमट, थंड पाणी पिण्याचे फायदे कुठले, जेवताना पाणी प्यावं का नाही, रात्रीच्या वेळेला पाणी प्यावं का नाही, सकाळी उपाशीपोटी पाणी प्यावं का नाही, पाणी पिण्याची योग्य शास्त्रीय पद्धत कुठली, यासोबतच आपल्या शरीरामध्ये पाणी कमी तर पडत नाही ना, आपल्याला पाणी योग्य प्रमाणामध्ये तर मिळतंय ना, हे कसं ओळखायचं आणि पाणी थंड प्यावं, गरम प्यावं का कोमट प्यावं, या सगळ्या गोष्टी शास्त्रीय भाषेमध्ये तुम्हाला समजतील अशा प्रकारे सविस्तर सांगणार आहे. सगळ्यात सुरुवातीला पाहूया पाणी कधी प्यावे, त्याचं योग्य आणि शास्त्रीय उत्तर ते म्हणजे जेव्हा तुम्हाला तहान लागते तेव्हाच तुम्ही पाणी प्या. कोणीतरी सांगितलंय म्हणून, शरीराला चांगलं असतंय म्हणून, वेळ लावून, टाइम लावून, घड्याळ लावून तेवढंच तितकंच पाणी प्यावं लागतंय म्हणून पाणी अजिबात पिऊ नका. कारण आपल्या शरीरामध्ये जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा आपलं शरीर नैसर्गिकरित्या सिग्नल देतं, तेव्हा तुम्हाला तहान लागते आणि तेव्हाच तुम्ही पाणी पिणं अपेक्षित आहे. तहान नसताना उगीचच अनावश्यक जास्तीचं पाणी पिऊ नका, ज्याचे विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतात. सोबतच तहान लागलेली असताना त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळेवर योग्य तितकं पाणी पिणं गरजेचं आहे. जर समजा एखादं झाड आहे, त्या झाडाला पाणी कमी पडलं तर ते वाळून जाईल आणि पाणी जर जास्त झालं त्या झाडाची पानं पिवळी पडायला लागतील, त्या झाडाच्या मुळ्या ह्या कुजायला लागतील, सडायला लागतील, परिणामी झाड वाढणार नाही. अगदी आपल्या शरीराचं देखील तसंच आहे. निसर्गाच्या नियमानुसार जर तुम्ही चाललात तर तुमचं शरीर ठणठणीत राहील, त्याला कुठलाही आजार होणार नाही. त्यामुळे पाणी पिण्याच्या बाबतीत देखील हा नियम निसर्गाचा आवर्जून लक्षात ठेवा, कारण निसर्ग आपल्या शरीरातील पाण्याचा समतोल ठेवण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतं. बॉडी त्या त्यानुसार, त्या त्या सीझननुसार, त्या त्या प्रसंगानुसार योग्य ते सिग्नल देत असते. फक्त आपल्याला त्या सिग्नलकडे लक्ष द्यायचं असतं आणि त्याला फॉलो करायचं असतं. सोबतच आपल्या जीवनशैलीनुसार, आपल्या वजन आणि उंचीनुसार, आपण करत असलेल्या कामानुसार, शारीरिक कष्टानुसार, तुम्ही करत असलेल्या शारीरिक व्यायामानुसार, मी राहत असलेल्या ठिकाणच्या वातावरणानुसार, ऋतुमानानुसार, त्या एकूण प्रकृतीनुसार तुम्हाला ठरवायचं की तुम्हाला पाणी किती लागणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा पाहूया, आपल्या शरीराला योग्य प्रमाणामध्ये पाणी मिळत आहे का नाही हे कसं ओळखायचं? शरीराला पाण्याची कमतरता तर होत नाही हे कसं ओळखायचं? जेव्हा तुमचं तोंड कोरडं पडतं, ओठ कोरडे पडतात, घसा कोरडा पडतो, त्वचा कोरडी पडते, डोळ्यांची आग होते, पाय दुखायला लागतात, हातापायाला गोळे येतात, थकवा जाणवायला लागतो, तुमचं शरीर, तुमचा चेहरा निस्तेज होतो, लघवीचं प्रमाण कमी होतं, कधी कधी लघवीला जळजळ होते, लघवी जास्त गडद रंगाची होते. असं जर होत असेल तर समजायचं की तुमच्या शरीरामध्ये कुठेतरी पाणी कमी पडत आहे. अशा वेळी तुम्हाला पाणी पिण्याची अत्यंत गरज आहे. आता पाहूया तिसरा महत्त्वाचा मुद्दा, पाणी पिण्याची योग्य शास्त्रीय पद्धत कुठली, पाणी कसे प्यावे? तर सगळ्यात महत्त्वाचं, पाणी तुम्ही ग्लासाला, भांड्याला तोंड लावून प्या, वरून गटगट पाणी पिऊ नका. कारण जेव्हा तुम्ही तोंड लावून पाणी पिता तेव्हा तुमच्या पाण्यामध्ये तुमच्या तोंडामधली लाळ चांगल्या प्रकारे मिसळली जाते. त्यामुळं लाळेमध्ये असणारे जे पाचक रस आहेत, जे पाणी पचण्यासाठी आपल्याला मदत करणार आहेत, त्यामुळं पिलेलं पाणी शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषलं जातं आणि ते पचवलं देखील जातं. त्याचा चांगला फायदा संपूर्ण शरीराच्या पेशींना इरिगेशन होण्याच्यासाठी, सिंचन होण्यासाठी मदत होते. म्हणून कधीही गटागटा वरून पाणी गडबडीमध्ये पिऊ नका, स्टाईलमध्ये पिऊ नका, उभं राहून पाणी कधीच पिऊ नका. जमिनीवरती शांत मांडी घालून बसा आणि शांत हळुवारपणे पाणी खा. पाणी पिऊ नका तर पाणी चावून खा. याचा अर्थ पाणी तोंडामध्ये घेतल्यानंतर ते तोंडामध्ये चांगलं फिरवा, मग त्याच्यामध्ये लाळ मिसळेल आणि मग ते हळूहळू ते गिळा. अशा प्रकारे तुम्ही पाणी पिणं अपेक्षित आहे, तरच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. नंबर 4, सकाळी उपाशीपोटी पाणी प्यावं का? बरेच जण सल्ला देतात की उपाशीपोटी सकाळी भरपूर पाणी पिलं पाहिजे, तर असं अजिबात नाही. नक्कीच आपलं शरीर रात्रभर उपाशी असतं, पाण्याविना अन्नाविना ते राहत असतं. अशा वेळी सकाळी उठल्यानंतर त्याला तातडीनं लवकरात लवकर पाणी मिळणं अपेक्षित असतं, तरच त्या सुकलेल्या शरीराला, सुकलेल्या पेशींना इरिगेशन होण्यासाठी, सिंचन होण्यासाठी मदत होते. पण हे पाणी पित असताना देखील प्रमाणातच पिलं पाहिजे आणि शक्यतो हे पाणी कोमट असलं पाहिजे. साधारण 1 ग्लास कोमट पाणी तुम्ही आवर्जून सकाळी उठल्या उठल्या ब्रश न करता प्या, जेणेकरून तोंडामध्ये असणारे जे चांगले बॅक्टेरिया आहे, जी लाळ आहे ती चांगल्या प्रकारे शरीरामध्ये जाईल, आतड्यामध्ये जाईल, त्यामुळे पचनशक्ती चांगली सुधारण्यासाठी देखील मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रात्रभर थकलेलं जे शरीर आहे त्याला लगेचच ऊर्जा देण्यासाठी फायदा होईल. पण मात्र चांगला असते म्हणून सकाळी 3-3 4-4 ग्लास कोमट पाणी अजिबात पिऊ नका, ज्यामुळे तुम्हाला पोटदुखी होऊ शकते, अपचन होऊ शकते, तुमची भूक मंदावू शकते, तुम्हाला मळमळ उलटी देखील होऊ शकते. नंबर 5, जेवणाचा आणि पाणी पिण्याचा संबंध आहे का? तर नक्कीच जेवणाच्या आधी आणि जेवणाच्या नंतर पाणी पिणं हे आपल्या शरीरासाठी अत्यंत गरजेचं असतं. पण बरेच जण म्हणतात, ज्याला खास करून वजन कमी करायचं असतं अशा लोकांना सांगितलं जातं की जेवणाच्या आधी तुम्ही 2 ग्लास पाणी प्या. तर असं अजिबात करू नका. असं केल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये तयार झालेले जे पाचक रस आहेत, डायजेस्टिव्ह ज्यूस आहेत, ते डायल्यूट होतील, त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होईल आणि तुमचा पचनाग्नी मंदावेल, भूकाग्नी मंदावेल, तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचणार नाही. आरोग्यशास्त्र सांगतं की जेवणाच्या अगोदर थोडंसं पाणी प्यावं. त्यासाठी तुम्ही तुमच्या स्वच्छ धुतलेल्या हातांच्या ओंजळीमध्ये थोडंसं पाणी घेऊन ते पिऊ शकता, जेणेकरून तुमचं कोरडं असलेलं तोंड, तो कोरडा असलेला घसा हा ओला होईल आणि तुम्हाला जेवणाची सुरुवात तुमच्या पचनाग्नी उद्दीपित होण्याच्यासाठी, सगळ्या लाळग्रंथी उद्दीपित होण्यासाठी, पाचक रस शरीरामध्ये तयार होण्याच्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्यामुळे जेवणाच्या आधी खूप ढसाढसा जास्तीचं पाणी पिऊ नका. तर जेवण करताना देखील शक्यतो पाणी पिण्याचं आवर्जून टाळा. पण जर समजा तुमचं अन्नपदार्थ कोरडे असतील, तुम्हाला पाणी प्यावं लागत असेल तर थोडंसं पाणी प्या. उष्णतेचे दिवस असतील, गरमीचे दिवस असतील, उन्हाळा असेल तर अशा वेळी देखील तुम्हाला पाणी पिण्याची शक्यता जास्त असते. थोडंसं पाणी तुम्ही पिणं अपेक्षित आहे. शिवाय कधी कधी जेवण करताना ठसका लागू शकतो, तिखट लागू शकतो. अशा वेळी तुम्ही थोडंसंच पाणी पिलं पाहिजे. जर तुम्ही जास्तीचं पाणी पिलात तर तुमच्या अन्नपदार्थामध्ये मिसळलेली जी लाळ आहे, जे पाचक रस आहेत, त्यांचं डायल्युशन होईल, परिणामी त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कमी होईल आणि पचनामध्ये कुठेतरी बाधा येईल, तुम्हाला अपचनाचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं जेवण करताना शक्यतो पाणी आवर्जून टाळा. जेवण झाल्याच्या नंतर पाणी तुम्ही एक घोटभरच पिऊ शकता, चूळ भरून ते पाणी गिळून टाका. त्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही पोटभर पाणी पिऊ शकता. यासोबतच जर तुम्ही जेवण करताना शांत बसून जेवण केलात, प्रत्येक घास चांगला चघळून चावून खाल्ला, चव लावून खाल्ला तर तुमच्या घासामध्ये चांगल्या प्रकारे लाळ मिसळेल, त्यामुळे तो घास चांगला ओला होईल, त्यामुळे तुम्हाला तो घास गिळण्यासाठी पाण्याची आवश्यकता लागणार नाही. यासोबतच गडबडीमध्ये जर तुम्ही जेवण करत असाल तर तुम्हाला ठसका लागेल. गडबडीमध्ये जेवण करत असाल, जेवणाकडे तुमचं लक्ष नसेल तर लाळ चांगली तयार होणार नाही. टेन्शनमध्ये, घाईमध्ये, काळजीमध्ये, चिंतेमध्ये जर तुम्ही जेवण करत असाल तर अशा वेळी देखील तुम्हाला तोंडामध्ये व्यवस्थित लाळ तयार होणार नाही, परिणामी तो घास गिळण्यासाठी तुम्हाला जास्तीचं पाणी प्यावं लागेल, त्यामुळं तुम्हाला पचनामध्ये बाधा होईल, पोट गच्च होईल आणि अपचन होऊन खाल्लेलं अन्न पचनी लागणार नाही. त्यामुळे जेवण करताना गडबड करू नका, प्रत्येक घास चांगला चावून खा, लाळ चांगली मिसळेल आणि पाचक रस चांगले मिसळतील, खाल्लेलं अन्न चांगलं पचलेल आणि पिलेलं पाणी देखील चांगलं पचण्यासाठी मदत होईल. आता पाहूया सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, पाणी कुठलं प्यावं, थंड, गरम का कोमट? तर ऋतूनुसार, हवामानानुसार, तापमानानुसार तुम्हाला पाणी निवडायचं आहे. आपल्याला आवडेल तसं आपण पाणी प्यावं. जसं की थंड हवामान असेल तर आपण थोडंसं कोमट पाणी प्यावं किंवा गरम पाणी प्यावं. जर उष्ण हवामान असेल तर थंड पाणी प्यावं. मात्र हे थंड पाणी पित असताना माठातलंच प्या, फ्रीजमधलं पिऊ नका. जर फ्रीजमधलं पित असाल तर तुमच्या अंगामध्ये वात वाढू शकते, सांधेदुखी, वेदना वाढू शकतात, अपचनाचा त्रास होऊ शकतो, ते पाणी पचायला जड असतं. आरोग्यशास्त्र सांगतं की अति थंड पाणी पचायला तुम्हाला 6 तास लागतात. हेच पाणी तुम्ही जर उकळून थंड केलं तर ते पचायला 3 तास लागतात आणि हेच पाणी जर तुम्ही कोमट पिलात तर तुम्हाला ते पचायला फक्त 1.5 तास लागतो. यावरून आपल्या लक्षात येतं की पाणी कुठलं प्यावं आणि कशा प्रकारे प्यावं. तर नक्कीच मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील पाणी पिण्याच्या बाबतीमध्ये पाण्याच्या बद्दलची ही शास्त्रीय माहिती आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील पाण्याचा चांगला फायदा होईल. ते देखील तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. जाता जाता परत एकदा विनंती करतो, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.